Maharashtra सरकार हे महसुली तुटीत आहे आणि याची फार मोठी किंमत ही Maharashtra तील तमाम नागरिकांना चुकवावं लागत आहे. विकासात्मक कामांचा वेग मंदावलेला आहे, तर दुसरीकडे मूलभूत अधिकार स्वरूपात आरोग्य आणि शिक्षण हे मूलभूत अधिकार आहे, कारण प्रत्येक माणसाला जिवंत राहण्याचा अधिकार आपल्या संविधानाने दिलेला आहे. आणि तदनंतरच्या काळात सर्व शिक्षा अभियान आणि शिक्षण हक्क कायदा आणून शिक्षणाचा देखील हक्क हा तमाम नागरिकांना दिलेला आहे. आणि सरकार हे आता तुटीचा अर्थसंकल्प सादर करण्याच्या तयारीत आहे. मोठ्या प्रमाणावर सरकारी तिजोरीतला पैसा हा वेगवेगळ्या योजनांवर कुठेतरी वळती करण्यात आलेला आहे आणि पर्यायाने तिजोरीमध्ये खणखणाट आहे. आणि अशा परिस्थितीत सरकार काय करतंय, तर शाळा बंद करतंय. कोणत्या शाळा बंद करतंय, तर सरकारी मराठी शाळा बंद करतंय, जी बाब अत्यंत संतापजनक आहे. आणि दुसरीकडे आरोग्य विभागाच्या योजनांना कात्री लावलेली आहे. त्यामुळे दोन्ही योजनांवरचा, शिक्षण आणि आरोग्य विभागावरचा जो पैसा त्यांनी कपात केला आहे हा निंदनीय आहे. आणि हे सरकार संविधानाच्या अनुसार काम करत नाही आणि नागरिकांच्या मूलभूत अधिकाराचं संरक्षण करत नाही, हे या निमित्तानं सिद्ध होत आहे. ही अत्यंत शर्मेची बाब आहे. हे भाजपचं सरकार आहे आणि भाजपसोबत दोन अजून त्यांचे मित्रपक्ष आहेत. पहिले डबल इंजिन डबल इंजिन सांगितलं, मग टिबल इंजिन लावलं सांगितलं, मात्र हे तिन्ही इंजिन जे आहेत हे आता Maharashtra चे मूलभूत अधिकार खायला निघालेले आहे. यांच्याजवळ जर खरंच धमक असेल आणि खरंच यांनी जे मोदीच्या नावावर जे मतं मागितले आहेत आणि मोदींजवळ यांची जर चलती असेल तर या तिघांनी दिल्लीत जाऊन बसावं आणि महसूल तूट जी आहे ती भरून काढण्याकरता त्या ठिकाणी स्वतःची पत आणि जर असेलच तर वजन वापरावं आणि अतिरिक्त निधी आणावा आणि कुठल्याही परिस्थितीत शिक्षण व आरोग्य या विभागामध्ये त्यांनी कपात आणू नये, हे या निमित्ताने आम्ही सांगत आहोत. अन्यथा काँग्रेस पक्ष आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हे देखील या निमित्ताने मला सांगायचं आहे. ते गुंतलेले आहेत आणि आता तरी धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा आणि सरकारने त्यांना अन्यथा बरखास्त करावं, हे या निमित्तातून स्पष्ट होत आहे.
तुम्ही अध्यक्ष झाले, आता तुम्ही आतापर्यंत शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना आतापर्यंत तुमची भेट झाली, तुमची भेट कधी होणार आहे?
निश्चित काही मित्रपक्षांच्या अनुषंगाने समन्वयाचा जेव्हा विषय येईल आणि जेव्हा त्यांची उपलब्धता होईल तेव्हा एक समन्वयाचा भाग म्हणून निश्चित त्यांना भेटेल.
ही विरोधी पक्षनेता पदावर दावा सांगणार आहे, काय रणनीती असणार आहे? जी चर्चा झाली.
आम्ही आघाडीमध्ये निवडणुका लढल्या, त्यामुळे राष्ट्रवादी, उबाठा आणि काँग्रेस या तीन पक्षांनी समन्वयाच्या माध्यमातून निवडणुका लढल्या आणि आता निवडणुकीच्या पश्चात आमचं विधिमंडळातील आमचे सहकारी हे मित्रपक्षाशी चर्चा करून त्या संदर्भात योग्य तो निर्णय घेतील.
सगळ्यात जास्त आमदार काँग्रेसचे आहेत, विरोधी पक्ष पदावर दावा करणार आहे?
मी आपल्याला तेच सांगितलं काय, आम्ही आघाडीत लढत आहोत, त्यामुळे तिन्ही पक्षांशी चर्चा करून विधिमंडळातील आमचे सहकारी याबद्दल योग्य तो निर्णय घेतील. त्यांना त्या संदर्भामध्ये आम्ही सूचना दिलेल्या आहेत.
मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे, तर त्या बाबतीमध्ये तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
Maharashtra मध्ये तिप्पट, इतर राज्यांच्या तिप्पट हा शुल्क आकारला जात आहे. वास्तविक पाहता गोव्यामध्ये 155 रुपये असेल, गुजरातमध्ये 160 असेल, तर Maharashtra ने 100 रुपयातच द्यावं. आता इतकं आम्ही हा सगळ्या कांडाचा त्यांचा पर्दाफाश केल्यावर जर सरकारला शरम नसेल तर ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे आणि याचा थेट फटका हा नागरिकांच्या खिशाला पडत आहे. म्हणून याला जिजिया करही आम्ही म्हटलंय. आम्ही या संदर्भामध्ये विधानसभेमध्ये आवाज आम्ही उठवल्याशिवाय राहणार नाही.
व्याज आहे ते कपात करण्याचा निर्णय सरकार घेत आहे, काय सांगणार?
सगळे जे व्याजाचे जी बँकेमधल्या ज्या ठेवी आहेत, या सगळ्या ठेवी उद्योगपतींनी त्या वेठीस धरलेल्या आहेत आणि सगळे उद्योगपती त्यातून वारेमाप पैसे मिळवत आहेत. आणि अशा असताना व्याज कपात जी केल्या जाते आणि त्याचा फटका जो कामगारांना, कर्मचाऱ्यांना जो बसत आहे, हे स्पष्ट आहे की हे सरकार हम दो और हमारे दोचं सरकार आहे. त्यामुळे उद्योगपती धार्जिणे सरकार असल्यामुळे या सवलतीमध्ये व्याजाच्या दरामध्ये कपात झालेली आपल्याला आढळून येतं.